नमस्कार, कसे आहेत सगळे? मजेत ना? असायलाच हवं. आज दाखवणार आहे फ्लावरची भाजी. हे बघा, फ्लावर मी इथे असा छानपैकी बारीक बारीक चिरून घेतला आहे. हा बघा, जेवढा बारीक तुम्हाला आवडत असेल तेवढा तुम्ही चिरून घ्यायचा, काहीच याला लागत नाही. आणि फोडणीला फक्त हे एवढं 1 इंचभर आलं घ्यायचं. That's it. आता मी बघा इथे तुम्हाला गॅस ऑन करून दाखवत आहे. हा बघा, गॅस ऑन केला आहे आणि हे पॅन मी इथे ठेवलेलं आहे. आणि ह्यावर मात्र तेल न टाकता तूप टाकायचं आहे. हे बघा, हे इथे नानकचं घी आहे, हे मी टाकत आहे. 2 चमचे इनफ आहे ह्याला. छान रवाळ तूप आहे. 1 आणि 2 बोट चमचे म्हणजे खूप इनफ झालेलं आहे. तुम्हाला जर जास्त तूप आवडत असेल तर तुम्ही तेही टाकू शकता. तर जरा तूप तापायची वाट बघूया आपण, अगदी 1 मिनिटभर, जास्त नाही. हे बघा, तूप आपलं खूप छान तापलेलं आहे. आता हे आलं याच्यामध्ये असं सगळ्या तुपात टाकायचं सगळीकडे, म्हणजे त्या आल्याचा जो सुगंध आणि जो स्वाद असेल की नाही तो त्या, हे बघा आता आलं अंगावर उडायला लागलं म्हणजे आपलं तूप छानपैकी तापलेलं आहे. थोडंसं हवं तसं तुम्ही ढवळून घेऊ शकता. त्यानंतर हा जो चिरलेला फ्लॉवर आहे तो अख्खाच्या अख्खा तुम्ही ह्याच्यात टाकायचा. खूप छान भाजी होते ही. माझ्याकडे ही भाजी मी केली, हा अख्खा फ्लॉवर मी घेतलेला आहे. त्याचं अगदी चाटून पुसून सगळे खातात, हा बिलकुल राहत नाही फ्लॉवर. ह्याच्यामध्ये तुम्हाला हवं तर तुम्ही तुमचं रेग्युलर मीठ टाकू शकता, नाही तर हवं तर हे हिमालयन सॉल्ट पण टाकू शकता. पण हे मी शक्यतो उपवासाला वापरते, मग आता मी हे रेग्युलर टाकत आहे. आणि काहीही टाकायचं नाहीये, फक्त ही जराशी मिरची पूड टाकायची.
आणि हळद. हळद तर आपली नेहमी असतेच ना प्रत्येक ह्याच्यात. आणि आता छानपैकी त्याला ढवळून घ्यायचं. बारीक गॅस करा आणि छान ह्याला असं सगळ्या बाजूनी ढवळून घ्या. हे बघा, मगाशी आपण फ्लावर टाकला तेव्हा केवढा होता ना, आता तो लगेच शिजून तो फार कमी झालेला आहे. हे बघा, आता ह्याला तुम्ही असं झाकून ठेवायचं आणि 2 मिनिटांनी मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, आता मी तुम्हाला दाखवते किती छान वाफ सुटलेली आहे. आणि आता हे ढवळून बघूया आपण मस्त. आणि हा फ्लावर आहे ना, एकदम नाही शिजवायचा, थोडासा करकरीतच ठेवायचा तो, मग खायला जरा अजून मजा येते. एकदम शिजला की तो बरा नाही लागत खायला. आणि काही मोठे भाग दिसत आहेत मला, ते मी असे चिरून बघते तर ते शिजलेले आहे. त्यामुळे मस्त भाजी आता झालेली आहे. आणि कलर बघा किती छान, असा मस्त केशरी आणि पिवळा असा छान कलर आलेला आहे. आणि फ्लावर अगदी इझिली तुटत आहे. हे बघा, तुम्हाला हवा असेल तर तुम्ही छोटा पण करू शकता. आता मी हा एक फ्लावर खाऊन बघत आहे. गरम आहे, अप्रतिम झालेला आहे. मीठ मिरची एकदम परफेक्ट आहे. तर आता तुम्ही काय करायचं, असा फ्लावर बनवायचा आणि मलाही व्हिडिओ टाकायचा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर मला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट्स करायच्या. म्हणजे तुम्ही कुठच्या देशातून पाहतात ते मला कळेल आणि मी तुम्हाला thanks म्हणेन. बाय.